नमस्कार मित्रांनो, तुम्ही बांधकाम क्षेत्रामध्ये काम करता का? मग लक्ष द्या, महाराष्ट्र शासनाची एक खास योजना आहे बांधकाम कामगार योजना, जी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मिळवून देऊ शकते शैक्षणिक, आरोग्य विमा आणि अनेक लाभ. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली ही योजना बांधकाम क्षेत्रातील कामगाराच्या कल्याणासाठी आहे. नोंदणी केल्यानंतर कामगारांना स्मार्ट कार्ड दिले जाते आणि त्याद्वारे ते सरकारी योजनेचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो बघा, नोंदणी केल्यानंतर कामगार स्मार्ट कार्ड मिळते तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्ही ह्या योजनेचा पूर्ण लाभ घेऊ शकणार आहात. मित्रांनो, अटी व शर्ती, वयोमर्यादा 18 ते 60 दरम्यान तुमचं वय असलं पाहिजे. किमान 90 दिवस तरी तुम्ही बांधकाम क्षेत्रामध्ये काम केलेलं असावं लागतं. आणि ह्या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र, आधार कार्ड आहे, पत्त्याचा पुरावा, तुम्ही जिथं राहता त्याचा पुरावा पाहिजे आणि 2 पासपोर्ट साईज फोटो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर ठेकेदाराचे ओळखपत्र, हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर बघा, नंबर 1 शैक्षणिक योजना. या योजनेच्या माध्यमातून मुलांना शिष्यवृत्ती, परदेशात शिक्षणाची आर्थिक मदत दिली जाते आणि संगणक ट्रेनिंगसाठी पण अर्थसहाय्य केलं जातं. नंबर 2 आरोग्य व आर्थिक मदत. या योजनेच्या माध्यमातून गंभीर आजारावरील उपचार, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, हे सर्व काही आरोग्य व आर्थिक मदत या योजनेच्या माध्यमातून मिळते. मग नंबर 3 आहे कौशल्य विकास. या योजनेच्या माध्यमातून चालक प्रशिक्षण, इंग्रजी व परदेशी भाषा प्रशिक्षण, स्पर्धा परीक्षाची तयारी, मार्गदर्शन, हे सर्व काही कौशल्य विकास या योजनेच्या माध्यमातून मिळते मित्रांनो. आणि नंबर 4 इतर सुविधा, शिलाई मशीन, साहित्य प्रकाशनसाठी अनुदान, प्रवास सवलत म्हणजे प्रवासामध्ये सवलत, हे सर्व काही तुम्हाला ह्या बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे मित्रांनो. मग ह्या योजनेची पात्रता काय आहे? बघा, ह्या योजनेसाठी पात्र कोण आहे? तर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणारे तात्पुरते किंवा कायमचे कामगार या योजनेसाठी पात्र राहणार आहेत मित्रांनो. आणि तुमचे नाव कामगार विभागाच्या नोंदणीत असणे आवश्यक आहे मित्रांनो.
तरच तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र राहणार आहात मित्रांनो. मग ह्या योजनेची अपात्रता काय आहे? तर बघा, ह्या योजनेची अपात्रता सरकारी नोकरी करणारे ह्या योजनेसाठी पात्र नाही आणि ज्यांना आधीच इतर सामाजिक सुरक्षा योजनेचा लाभ भेटला आहे असेही लोक ह्या योजनेसाठी पात्र नाही. ज्यांना याआधीच इतर सामाजिक सुरक्षा योजनेचा लाभ मिळत आहे हे सर्व अपात्र आहे. मग ह्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तर बघा मित्रांनो, योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतच आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला वेबसाईट मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, ते बघून घ्या.
मंडळी, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला Subscribe करा आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर आपला व्हिडिओ पाहता येईल. नमस्कार.